आता कुंदन आणि मयंक निशांतसाठी अं, कुंदन, ट ट शोध. ट ट बघा आता शोधतोय का? ट ट अक्षर. ट टरबूज. नीट नीट व्यवस्थित. ट टरबूज सांग.
टरबूज. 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 टरबूज.
आता निशांत, ड ड तो डायरेक्ट गेला. हा, गिरव.
ड ड ड
डमरू डमरू सांग.
ड डमरू. ड डमरू. ड डमरू. ड डमरू.
आता या ग्रुपमधून कोण एक अक्षर ओळखतंय बघूया. आता तुम्ही सर्वांनी एक अक्षर ओळखायचं आहे. हा, मी अक्षर किंवा चित्र सांगणार आहे. अं, छ कुठं आहे सांगा बरं. छ छ पटकन शोधा सग सर्वजण. छ छ छत्रीचा छ. आ तेव्हा म्हणून महिना शोधला आहे. हा, गिरव. चुकी चुकीचा गिरवला. हा, ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न केला. काय ते अक्षर?
छ छत्री.
छ छत्री. हा,
छ छत्री. छ छत्री. छ छत्री. छ छत्री.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हम्म. व वाघ, व व वाघ, व शोधा पटकन सर्वजण जा शोधा कुठं आहे बघा. व व व व वाघाचा व व व पटकन पटकन. वा, कुणी शोधला रे? हार्दिक. हा बोल. व गिरव. हा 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 व वाघ आहे की नाही? व वड. ठीक आहे, चला सर्वांनीच अक्षर शोधायचा. हा? ग गरुड, ग गरुड, ग गरुड, ग ग. हे बघा, हिला सापडलं, म्हणून महिला सापडलं. इथं सापडलं, तुमच्या जवळ होतं, पुढे गेले. गिरव गिरव. हम्म. गरुड आहे की नाही? ग गणपती, ग गरुड, ग अक्षर आहे बघा. हे आहे- आहेत ना अक्षर? अशी अक्षरं तुम्ही ओळखायची आहेत, अक्षर आणि चित्र.